बीड खासदार बजरंग सोनवणे यांनी गुरुवारी सायंकाळच्या सुमारास बीडच्या जिल्हा रुग्णालयास अचानक भेट दिली. खासदार रुग्णालयात पोहोचताच रुग्णांच्या नातेवाईकांचे रडगाणे ऐकून आणि जिल्हा रुग्णालयातील दुरावस्था पाहून खासदार बजरंग सोनवणे हे कर्मचाऱ्यावर चांगलेच भडकले. ही माझी सरप्राईज व्हिजिट होती, त्यामुळे मी आता संधी देतोय. दुसऱ्या वेळेस असं काही आढळून आल्यास थेट कारवाई केली जाईल, असा इशारा खासदार बजरंग सोनवणे यांनी अधिकाऱ्यांना दिला.
नातेवाईकांना नीट बोलत नाही. ही तुमची घाण आता मी एवढी दाखवली, मग इथं पैसे कशाचे काय करताय सगळे? म्हणजे आ- कशामुळे चाललंय? काय कारण आहे? तुम्हाला याचं कोण पाठीराखण करतो? तुमचं सीएचचं काय तुमचा प्रकार काय? कशामुळे असं? सीएच कुठे गेलेत? खरं खरं उत्तर द्या मला. तुम्ही नाही तर मुवमेंट रजिस्टर दाखवा मला. नाही, मला मुवमेंट रजिस्टर दाखवा. मुवमेंटला काय लिहिले तुमचं दाखवा मुवमेंटला. तुम्ही बोलले ना मला, दाखवा मुवमेंट. तुम्ही काय बाजू घेताय त्यांची? आरटीसी मला तिथं मुवमेंट रजिस्टर दाखवा तुम्ही. आणि तुम्ही किती आज किती दिवस झाले ते आले नाहीत? आरोग्य मला मुवमेंट रजिस्टर लिहिलेलं दाखवा ना. हे बघा, तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल, पण मला मुवमेंट रजिस्टरला त्यांची नोंद पाहिजे. कुठे आहे ते? मला तुमची तो ऑफिसच्या पुढे सीसीटीव्ही आहे, आहे का नाही? तुमच्या सीसीटीव्ही ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा. कधी आले होते एका दवाखान्यामध्ये? आठ आठ दिवस दवाखान्यात येत नाही, तो दवाखाना सांभाळतोच कशाला? त्यांना जर घरची कामं करायची असली तर घरी, आमच्या जिल्ह्याला वाऱ्यावर कशाला सोडतात? आणि हे चालणार नाही. तुम्हाला काय झालं मला माहित नाही, पण मी आता लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला विनंती करणार आहे सर्वांना, ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे. तुम्हाला कोण पाठीराखण करतं, का करते मला माहित नाही. तुम्ही मला मुवमेंट रजिस्टर दाखवा. चला चला, तुमच्या ऑफिसला येतो, चला मला दाखवा.